आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
शहादा तहसील कार्यालय परिसरातील तसेच शासकीय धान्य गोदामांच्या परिसरातून चोरट्यांनी सोलर बॅटरी, सोलर प्लेट आणि सोलर लाईट चोरी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहादा पोलिसात अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 16 फेब्रुवारी सायंकाळी 7 ते 17 फेब्रुवारीच्या पहाटे 5 वाजेच्या दरम्यान या काळात अज्ञात चोरट्यांनी शहादा तहसील कार्यालय परिसरातून आणि शासकीय धान्य गोदामाच्या परिसरातून 20,000 रुपये किमतीचे 8 सोलर बॅटरी, 12,000 रुपये किमतीचे 4 सोलर प्लेट आणि 5,000 रुपये किमतीचे 10 लाईट असा एकूण 37,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी 18 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30च्या सुमारास शहादा पोलीस ठाण्यात प्रभाकर सुदाम इशी गोदामपाल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करीत आहेत. गुन्हा दाखल करायला मात्र 3 दिवस का लागले याकडे अधिकाऱ्यांनी लक्ष घालण्याची गरज आहे की कार्यालयातील कोणी भामटा चोर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील, शहादा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.